तुमच्या चेहऱ्यावरती जर काळपटपणा असेल, काळा चट्टा उठला असेल तर त्यासाठी नेमकं काय करावं यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. पण त्या व्हिडिओमध्ये ते जे पिगमेंटेशन आहे ते कमी करण्यासाठी कोणते सीरम्स वापरावे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच व्हिडिओचा हा पार्ट 2 आहे आणि या व्हिडिओमध्ये कपाळावरचा काळपटपणा कमी करण्यासाठी कोणते घरगुती उपाय आपण करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे मसूर डाळ, संत्र्याच्या सालीची पावडर आणि दही. आता तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर कदाचित तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर सूट होणार नाही, तर तुम्ही फक्त मसूर डाळ घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही दही मिक्स करू शकता. तुम्ही वापरून बघा, तुम्हाला जर सूट झाला तर कंटिन्यू करा, अदरवाईज संत्र्याच्या सालीची पावडर तुम्ही स्किप करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे. मी मगाशी चुकून फक्त मसूर डाळ बोलली, तुम्हाला बेसिकली मसूर डाळीची पावडर वापरायची आहे. त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा संत्र्याच्या सालीची पावडर वापरायची आहे. आता संत्र्याच्या सालीची पावडर तुम्हाला कुठे मिळेल, तर तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवरून किंवा फ्लिपकार्ट, नायकावरून पावडर रेडीमेड मिळते, ती ऑर्डर करू शकता. संत्र्याच्या सालीची पावडर तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता, पण त्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं ते टेडियस होऊन जातं. सो विकत घेणं मी पर्सनली प्रेफर करते. किंवा तुमच्या घराच्या जवळपास एखादा आयुर्वेदिक भंडार असेल किंवा आयुर्वेदिक दुकान असेल तर तिथे या पावडरी अवेलेबल असतात, तिथूनसुद्धा तुम्ही ही जी पावडर आहे ती विकत घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये तुम्ही थोडीशी लिंबाच्या सालीची पावडरसुद्धा मिक्स करू शकता, याचे सुद्धा चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. पण लिंबाच्या सालीची पावडर ऑप्शनल आहे, पण लिंबाचा जो रस असतो ना त्यापेक्षा लिंबाच्या सालीची पावडर जी आहे ती जास्त उपयुक्त ठरते आणि ती जास्त स्ट्रॉंग असते, ज्यामुळे त्याचे रिझल्टसुद्धा चांगले मिळतात. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. लिंबाच्या सालीची पावडरसुद्धा तुम्हाला तुमच्या जवळपासच्या आयुर्वेदिक दुकानात मिळेल किंवा ऑनलाईन ॲमेझॉन किंवा नायकावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. संत्र्याच्या सालीची पावडर घरच्या घरी कशी बनवायची? संत्र्याचा आता सीझन आहे त्यामुळे संत्री अवेलेबल आहेत. 4-5 संत्री घ्या, त्याची साल काढून ठेवा. ही जी साल आहे ती तुम्हाला उन्हामध्ये सुकत ठेवायची आहे. साली एकदम ड्राय झाल्या, सुकल्या की मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही त्याची पावडर बनवू शकता. ऑल्सो एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही त्या साली अशा पसरवून ठेवा आणि त्यावरती तुम्ही एखादा कपडा टाका, कारण की ते धूळ वगैरे सालींना लागून त्या साली ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे खराब होतील. सो उन्हामध्ये त्या साली कव्हर करून तुम्ही सुकवायला ठेवा आणि मग ती जी साल आहे त्याची पावडर तुम्ही तयार करू शकता. पण अगेन प्रोसेस खूप मोठी आहे, त्यामुळे विकत घेणं जास्त प्रेफरेबल राहतं. आणि पावडर तुम्हाला बारीक करताना एकदम बारीक करायची आहे आणि त्याला वेळ लागतो, म्हणजे मिक्सरमध्ये ती पावडर बारीक व्हायला सुद्धा वेळ लागतो. त्यामुळे तुमच्याकडे जर वेळ असेल आणि तुम्हाला आवड असेल की घरच्या घरी पावडर तयार करायची तर तुम्ही नक्कीच करू शकता. आता यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या कपाळावरती लावून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपूर्ण चेहऱ्यावरती सुद्धा ही जी पेस्ट आहे ती लावू शकता. त्यानंतर तुम्हाला एक 10 मिनिटं थांबायचं आहे, 15 मिनिटं थांबायचं आहे, 10 ते 15 मिनिटं, आणि मग तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी ही जी पावडर आहे, हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला वापरायचा आहे. आठवड्यातून 3 ते 4 वेळा तुम्ही वापरू शकता.
तुम्ही असंही करू शकता की आठवड्यातून 3दा तुम्ही फक्त कपाळाला लावताय आणि एक दिवस तुम्ही संपूर्ण चेहऱ्याला लावताय, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती जरी टॅनिंग झालं असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि तुमची ओव्हरऑल स्किन छान ब्राईट आणि ग्लोईंग दिसेल, राईट? सो हा फेस पॅक तुम्ही एक वापरू शकता. दुसरा जो फेस पॅक आहे त्याला आपण नैसर्गिक ब्लीच सुद्धा म्हणू शकतो, कारण की हे नैसर्गिक ब्लीचसारखं काम करणार आहे. यासाठी तुम्हाला अर्धा चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तुम्हाला बेसन मिक्स करायचं आहे, यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा बटाट्याचा रस मिक्स करायचा आहे. 1 ते 2 चमचे बटाट्याचा रस तुम्ही मिक्स करू शकता. मिश्रण तुम्हाला व्यवस्थित म्हणजे त्याच्या पावडरी आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून पेस्ट तयार करायची आहे आणि ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्याला व्यवस्थित लावायची आहे. 15 मिनिटं तुम्हाला ही पेस्ट चेहऱ्यावरती ठेवायची आणि मग तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे आणि स्किनला तुम्हाला व्यवस्थित मॉइश्चराईज करायचं आहे, कारण थंडीचा सीझन आहे आणि हे जे पदार्थ आहेत ते ड्राईंग आहेत आणि चेहरा तुमचा ड्राय होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला स्किनला मॉइश्चराईज करायचंच आहे. इनफॅक्ट पहिला जो उपाय होता तो सुद्धा ड्राईंग आहे, त्यामुळे तुमची जर स्किन ड्राय असेल ना तर तुम्ही पहिला उपाय करा आणि लिंबाच्या सालीची पावडर जी आहे ती स्किप करा. फक्त संत्र्याच्या सालीची पावडर, मसूर डाळीची पावडर आणि त्यामध्ये तुम्ही दूध मिक्स करू शकता तुमची जर स्किन ड्राय असेल तर, आणि त्या पद्धतीने तुम्ही हा उपाय करा. आणि दुसरा जो उपाय आहे तो तुम्ही स्किपच करा तुमची जर स्किन ड्राय असेल तर, कारण दुसरा उपाय खूप जास्त ड्राईंग आहे, तुमची स्किन अजून ड्राय नको व्हायला, कारण की आता थंडीचा सुद्धा सीझन आहे. सो त्या अनुषंगाने तुम्ही पहिला फेस पॅक वापरा. आता दुसरा फेस पॅक कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगितलंय, तो सुद्धा तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळेला वापरू शकता. अगेन तुम्ही सेम प्रोसिजर करू शकता. आठवड्यातून 3दा तुम्ही फक्त कपाळाला हा जो फेस पॅक आहे तो लावू शकता आणि आठवड्यातून एकदा संपूर्ण चेहऱ्याला लावू शकता, जेणेकरून संपूर्ण स्किन तुमची इव्हन टोन आणि ब्राईट दिसेल, राईट? फक्त मॉइश्चराईज करायला स्किनला विसरू नका. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आहे जायफळ आणि हिरडा, या दोन गोष्टी वापरून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हिरडा जी आहे ती एक वनस्पती आहे, त्यामुळे हिरड्याची पावडर तुम्हाला अगेन ऑनलाईन मिळून जाईल, ती पावडर तुम्ही विकत घेऊ शकता. हरिटाकी असं जर तुम्ही टाकलं किंवा हिरडा जरी टाकलं तरी तुम्हाला त्याची पावडर मिळून जाईल. ती पावडर तुम्हाला घ्यायची आहे किंवा हिरडा तुमच्या जवळपासच्या आयुर्वेदिक दुकानात किंवा बऱ्याचशा ना किराणा मालाच्या दुकानात सुद्धा अवेलेबल असतो. तर हिरडा घ्या आणि तो हिरडा आणि जायफळ तुम्हाला उगाळून त्याची पेस्ट तयार करून ते लावायचं आहे. एकतर तुम्ही दोन्ही जे वनस्पती आहेत त्यांना उगाळून तुम्ही त्याची पेस्ट लावू शकता घरच्या घरी, किंवा मग दोन्हीची पावडर विकत मिळते, दोन्हीची पावडर घ्या, त्याच्यामध्ये मध मिक्स करा किंवा दही मिक्स करा आणि ही पावडर तुम्ही तुमच्या कपाळाला लावा. तुम्ही लिटरली हा जो उपाय आहे तो रोज केला तरी चालणार आहे, त्याने तुमचा काळपटपणा नक्की कमी होईल. किंवा फेस पॅकसारखं तुम्ही आठवड्यातून दोनदा संपूर्ण चेहऱ्यावरती लावलं आणि बाकी रोज रात्री तुम्ही हा उपाय तुमच्या फक्त कपाळावरती केला तरी चालणार आहे. तुम्हाला डार्क सर्कल्स असतील तर डार्क सर्कल्सवरती सुद्धा हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. याने चेहऱ्यावरचा काळपटपणा निघून जाण्यामध्ये चांगली मदत होते आणि पिगमेंटेशन ऑफकोर्स कमी होतं. सो अशा पद्धतीने तुमचं कपाळ जर काळपट पडलं असेल, काळा चट्टा उठला असेल तर त्यावरती कोणते घरगुती उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला सांगितलं आहे. फक्त मेक शुअर करा की घरगुती उपाय वापरण्यासोबतच तुम्ही सनस्क्रीनचा वापर करताय, जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, कारण की जर उपाय तुम्ही करताय आणि तुमच्या स्किनचं जर तुम्ही संरक्षण करत नाही आहात, प्रोटेक्शन करत नाही आहात, तर मग उपाय केल्यावरती पुन्हा तुम्ही उन्हात जाणार, पुन्हा हीटशी तुमच्या चेहऱ्याचा स्किनचा संपर्क येणार आणि पुन्हा तो जो भाग आहे तो काळपट होणार. त्यामुळे उपायांचा फायदाच नाही होणार, right? So prevention is always better than cure. So त्या अनुषंगाने तुम्ही उपाय तर करा, त्यासोबत सनस्क्रीनसुद्धा वापरा, म्हणजे तुमची स्किन प्रोटेक्टेड राहील आणि पुढे पुन्हा हा जो त्रास आहे तो तुम्हाला होणार नाही. ऑल्सो तुमचा काळपटपणा कमी झाल्यावरती मेंटेनन्ससाठी आठवड्यातून हे जे तुम्ही कोणताही फेस पॅक वापरताय तो आठवड्यातून पुन्हा तुम्ही एकदा किंवा दोनदा मेंटेनन्ससाठी वापरत राहा, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला टॅनिंग होणार नाही किंवा हलकंसं जरी टॅनिंग झालं असेल तरी ते निघून जाण्यामध्ये मदत होईल. अशा पद्धतीने कपाळावरचा काळपटपणा घालवण्यासाठी तुम्ही कोणते सीरम्स वापरू शकता, त्याचसोबत घरगुती उपाय कोणते करू शकता हे मी तुम्हाला दोन व्हिडिओजमधून सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या नातेवाईकांना जर कपाळावरती काळपटपणा असेल आणि तो जर त्यांना घालवायचा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांच्यासाठी हे खूप हेल्पफुल राहील. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.